हरे कृष्ण, जय शिवराय. पहाटे लवकर उठून डिटॉक्स कॉपर वॉटर घेऊन फ्रेश झालो आणि सरळ योगा मॅट घेऊन समुद्रावर निघालो. बाहेर मस्त असं चांदणं पडलं होतं आणि कडाक्याची थंडीसुद्धा लागत होती. समुद्रावर पोहोचताच ते निळसर पाणी आणि त्यावर पडलेला चंद्राचा सिल्वर ग्लो आणि त्या शांत लाटा, एक वेगळीच एनर्जी जाणवत होती. थोडं वातावरण एन्जॉय केलं आणि मग वॉर्मअपला सुरुवात केलेली. आजच्या वर्कआउटचं मुख्य focus legs plus posture correction होतं. सुरुवात केली ती स्क्वॉट्सने, कारण खरं सांगायचं म्हणजे पाय मजबूत तर संपूर्ण शरीर तंदुरुस्त. पहिला सेट नेहमी हलका वाटतो, पण तिसऱ्या सेटपर्यंत पाय भरत येतात. तरी त्या बर्निंग सेन्सेशनमध्येच खरी पॉवर दडलेली असते. स्क्वॉट्स म्हणजे फक्त थायज वर्कआउट नाही, तर ते मेटाबॉलिझम बूस्ट करतात, ग्लट्स टाईट करतात, नीज सपोर्ट देतात, पोश्चर सुधारतात आणि आपली स्ट्रेंथ वाढवतात. Blood circulation, balance, fat burning हे सर्व व्यवस्थित चालू होतं. आणि खरंच लेग्स हेवी झाले की बॉडीला कळतं, आज आपला वर्कआउट फुल एनर्जेटिक झाला आहे. त्यानंतर स्क्वॉट्सने बॉडी हीट झालेली असतानाच आम्ही नीलिंग लंजेस सुरू केले. लंजेस फ्युचरचं नी पेन, बॅक पेन आधीच थांबवणारा व्यायाम आहे. लेग्सचे मसल्स इंडिपेंडंट स्ट्रॉंग होतात, हिप्स ओपन होते आणि बॉडी अलाइनमेंट एकदम स्टेडी होतं. वॉकिंग आणि रनिंग परफॉर्मन्स पुढच्या लेवलला जातो. त्यानंतर मी फ्रंट लेग रेजेस केले, सोबत वाईड लेग रेजेससुद्धा केले. हे दोन्ही एक्सरसाइज दिसायला एकदम सिंपल वाटतात, पण एकदा तुम्ही पण करून पहा. ह्यामुळे कोर ॲटोमॅटिक टाईट होतो आणि सर्व प्रेशर आपल्या कोर्स जवळ येतो. त्यामुळे आपले बॅलन्स इम्प्रूव्ह होते, थायज बर्न होतात, हिप्स स्ट्रॉंग होतात आणि कॉर्डिनेशन खूप इम्प्रूव्ह होतो. Lower abs, inner thighs, hip flexors यामुळे सर्व मजबूत होतात.
त्यामुळे लोअर बॅक पेनसुद्धा कमी होतो, ॲजिलिटी वाढते आणि ॲक्च्युअल लेग्सचा शेप एकदम सुधारतो. लाईट वाटणाऱ्या एक्सरसाइजचे हे लपलेले फायदे एकदम गोल्ड आहेत. त्यानंतर योगाची सुरुवात केलेली. सुरुवातीला व्याघ्रासनच केलेलं. व्याघ्रासन म्हणजे टायगर पोज. या पोजमुळे आपला स्पाईन हलका वाटतो, मणक्याचा स्टिफनेस कमी होतो, डायजेशन सुधारतं आणि हिप्स ओपन होतात. माइंड बॉडी कनेक्शन एकदम क्लिअर होतो आणि ब्रिथिंग डीप होते. हॅमस्ट्रिंग स्ट्रेच होतात, कोअर स्ट्रेंथ होतात, इम्युनिटी वाढते, शोल्डर्स रिलॅक्स होतात आणि नर्वस सिस्टीम काम होते. ही पोज म्हणजे बॉडी आणि माइंड दोघांनाही वेकअप कॉल. योगा करताना किंवा इतर कुठलाही व्यायाम करताना एक योग्य गुरु का पाहिजे? आपण आजकाल यूट्यूबवर बघून एक्सरसाइज करतो, पण आपला पोश्चर, आपल्या हात ठेवण्याची पद्धत, आपल्या श्वास घेण्याची पद्धत, आपली अलाइनमेंट बिघडते का, आपल्या जॉईंट्सवर चुकीचा ताण पडतोय का, हे सर्व आपण स्वतः कधीच ओळखू शकत नाही. त्यामुळे एक योग्य प्रशिक्षक असणं खूप आवश्यक आहे. माझे योगागुरू पवन प्रभू तर माझ्या व्यायामातील छोट्यातली छोटी चूक पण व्यवस्थित पकडतात. कधी स्पाईन सरळ ठेव, कधी श्वास आत घे, कधी श्वास बाहेर सोड, कधी हिप खाली नको, कधी पायांनी जोर काढून योगा करू नकोस, कमरेला स्ट्रेच दे. अशा बारीक बारीक टिप्स खूप इम्पॉर्टंट असतात, कारण त्याच बारीक बारीक टिप्स आपला पूर्ण पोश्चर ठरवत असतात. ते गेले वीस वर्ष योगा करतायत, त्यामुळे हा त्यांना अनुभव एकदम तोंडपाठ झाला आहे आणि हा अनुभव आपल्याला व्हिडिओ कधी देऊ शकत नाही. एक योग्य गुरु असल्याचे फायदे खूप आहेत. इंजरीपासून बचाव होतो, पोश्चर सुधारतो, breathing set, weak points, discipline increase, progress safe आणि ओव्हर ट्रेनिंग थांबवणे हे सर्व काम आपले ट्रेनर योग्य पद्धतीने करत असतात. यामुळे होते आपली सेफ्टी. एक योग्य गुरु म्हणजे एक सेफ्टी शील्ड.
योगा आपण रेग्युलर केला की आपल्या शरीरातील वेन्स स्ट्रेच होतात. वेन्स म्हणजे नसा, शिरा. यामुळे आपल्या शरीरातील बॉडी सर्क्युलेशन खूप वाढतो. पूर्ण ऑर्गन्समध्ये ब्लड फ्लो एकदम तेज होऊन जातो. त्यामुळे आपले ऑर्गन्स नॅचरली स्ट्रॉंग बनतात. स्किनवर एक वेगळाच ग्लो येतो, हेअर स्ट्रॉंग होतात, डायजेशन इम्प्रूव्ह होतं, ब्रेन शार्प होतो, आपलं हार्ट हेल्दी राहतं, स्ट्रेस कमी होतो, स्लीप डीप बनते, इम्युनिटी वाढते, आपला ब्लड प्रेशर बॅलन्समध्ये राहतो. एकूणच आपली संपूर्ण बॉडी सिस्टीम अपग्रेड होते. हे सर्व बेनिफिट्स जिममध्येही मिळतात, पण त्यासाठी आपल्याला हेवी वेटसोबत खेळावं लागतं आणि जेवढा स्ट्रेच पाहिजे तेवढा जिममध्ये मिळत नाही, कारण जिममध्ये आपण मसल पॉवर वाढवण्यावर फोकस करतो आणि योगामध्ये आपण आतमधल्या शिरा स्ट्रेच कशा होतील, आपला ब्लड फ्लो कसा वाढेल यावर लक्ष देतो. त्यामुळे माझ्या मते योगा हा सर्वांसाठी एक वरदान असंच आहे. हल्ली तीस पस्तीस झालं की knee pain, back pain, digestion issues, fatigue हे सर्व कॉमन झालेत. पण रेग्युलर योगा हे सगळं खूप कमी करतो. आपली बोन स्ट्रेंथ वाढवतो, हार्मोन्स बॅलन्स होतात, बेली फॅट कमी होतं, इन्फ्लमेशन कमी होतं, डेली मुवमेंट एफर्टलेस होतात, आपलं एजिंग स्लो होतं आणि आपली लाईफस्टाईल नॅचरली हेल्दी बनते. या सगळ्यासोबत मी नेहमी किगल एक्सरसाइज करतो, कारण याचे फायदे खूप जबरदस्त आहेत. यामुळे पेल्विक फ्लोअर मजबूत होतो, प्रोस्टेट हेल्थ इम्प्रूव्ह होते, सेक्शुअल कॉन्फिडन्स बॅलन्समध्ये राहतो, ब्लॅडर कंट्रोल चांगला होतो, लोअर बॅक पेन कमी होतो, हिप स्टेबिलिटी वाढते आणि पेल्विक सर्क्युलेशन सुधारते. शरीराचा एक भाग जो आपण बहुतेक वेळा इग्नोर करतो, पण तो स्ट्रॉंग असला तर आपली लाईफ क्वालिटी एक वेगळीच बनते.
जर आपला कोअर स्ट्रॉंग असेल ना, तर पोश्चर नॅचरली परफेक्ट राहतो. स्लाउंचिंग थांबते, स्पाइन सेफ राहते, ब्रिथिंग डीप होते, डायजेशन सुधारतं आणि बॉडी एकदम स्टेबल बनते. कोअर म्हणजे फुल बॉडीचा स्टेअरिंग व्हील. जितका स्ट्रॉंग कोअर, तितकी बॉडीची ड्राईव्ह स्मूथ. शेवटी आम्ही बॅलन्सिंग एक्सरसाइजवर आलो. यामध्ये आम्ही वृक्षासन केलेलं. एका पायावर उभं राहिलं की माइंड शार्प बनतो, कारण आपल्याला लक्ष एका बिंदूवर ठेवावा लागतो. यामुळे आपले अँकल स्ट्रॉंग बनतात, कोअर टाईट बनतात आणि विचार एकदम स्थिर राहतात. हा पोज केल्यावर असं वाटतं, आजचा दिवस माझ्या कंट्रोलमध्ये आहे. कारण बॅलन्स फक्त शरीराचा नसतो, मनाचाही असतो आणि वृक्षासन हे दोन्ही सेट करतो. बॅलन्सिंग एक्सरसाइज म्हणजे फक्त एका पायावर उभं राहणं नव्हे, ते ॲक्च्युअल शरीर आणि मन दोघांना स्थिर ठेवण्याची कला आहे. जेव्हा आपण बॅलन्स ठेवतो, तेव्हा आपली कंप्लीट बॉडी जागी होते. अँकलपासून कोअर, शोल्डरपासून माइंडपर्यंत सर्व एकत्र काम करतात. या एक्सरसाइजमुळे अँकल जॉईंट्स मजबूत होतात, नी स्टॅबिलिटी वाढते, हिप्स नॅचरली अलाइनमेंटमध्ये येते, कोअर टाईट होतात, पोश्चर सुधारतो, चालण्याची पद्धत नीट होते. बॅलन्स ठेवताना बॉडी अवेअरनेस इतकी वाढते की आपल्या प्रत्येक छोट्या छोट्या हालचालीची आपल्याला जाणीव होते. नर्वस सिस्टीम रिलॅक्स होते, फोकस वाढतो, स्टे होतो आणि मन एकदम शांत होतं. ब्लड सर्क्युलेशन स्टेडी बनतं, ब्रिथिंग डीप होतो आणि कॉन्फिडन्स वाढतो. आजचा सर्व सेशन एकदम सोलफुल होता. पायांपासून मेंदूंपर्यंत सर्व आम्ही जागं केलं होतं. एक्सरसाइज म्हणजे फक्त बॉडी शेप नाही, तर माइंड सेट शिफ्ट आहे. तुम्ही सुरुवात करा, हळूहळू पण योग्य पोश्चरने आणि शक्य असेल तर योग्य गुरूंसोबत. तुमची बॉडी, तुमचं हेल्थ आणि तुमचं आयुष्य या तीनही गोष्टी यामुळे नक्कीच बदलतील.
आजचा योगा फ्लो एकदम नेक्स्ट लेवल होता. व्याघ्रासन, चक्रासन, पवनमुक्तासन, हलासन, Kegel exercise, full body stretch, Shirshasana, pranayama, balancing exercise आणि थोडं इन्व्हर्जन प्रॅक्टिस. हे सर्व केल्यानंतर शरीरमध्ये एक वेगळीच स्ट्रेंथ निर्माण होते. त्यानंतर मी घरी आलो. घरी येऊन मी एका शहाळ्याचं पाणी आणि खोबरं खाल्लं. नारळ म्हणजे देवाने दिलेले अद्भुत असे फळ आहे. त्यात शहाळ्याचं पाणी तर लिटरली नेचरच मल्टीव्हिटॅमिन आहे. त्यातले नैसर्गिक electrolytes, potassium, magnesium, vitamin C आणि बी कॉम्प्लेक्स शरीराला ताबडतोब एनर्जी देतात, हायड्रेशन रिस्टोअर करतात आणि वर्कआउटनंतर मसल्स रिकवर होण्यास मदत करतात. खोबऱ्यातील हेल्थी फॅट्स मेंदूचं फंक्शन सुधारतात, इम्युनिटी बूस्ट करतात आणि पचन व्यवस्थित ठेवतात. आमचा टॉमी बाजूलाच बसून माझ्याकडे पाहत होता. त्यालाही भूक लागली होती. मग थोडंसं खोबरं त्यालाही दिलं. त्यानंतर माझा पौष्टिक असा नाश्ता घेतला. अगदी घरगुती, साधा, पण शरीराला स्ट्रॉंग बनवण्यासाठी जे सर्व लागतं ते सर्व यामध्ये इन्क्लूड होतं. आज मी तुम्हाला या सर्वाचे काय फायदे आहेत ते सांगतो. तर रात्री भिजवलेले मूग, मटकी, शेंगदाणे, हरभरे, मेथीदाणे आणि त्यासोबत कढीपत्त्याची पाने आणि एक पेला दूध, हे सर्व डबल पॉवर आहे, कारण रात्री भिजवल्यामुळे त्यामध्ये नैसर्गिकरित्या त्यांची शक्ती अजून वाढते. यातील लीन प्रोटीन मसल्स रिपेअरसाठी खूप कारगर आहेत. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्समुळे एनर्जी स्टेडी मिळते आणि हाय फायबरमुळे पचन एकदम स्मूथ होतं. शेंगदाणे देखील खूप पॉवर हाऊस असे काम करतात. हेल्दी फॅट्समुळे हार्मोन्स नॅचरली बॅलन्स राहतात. यामध्ये व्हिटॅमिन ई स्किन फ्रेश ठेवतं आणि झिंक प्लस मॅग्नेशियममुळे बॉडी इंटरनली काम होते.
हरभऱ्यांचे फायदे तर वेगळेच आहेत. हे एक प्लांट बेस्ड प्रोटीन असतं. यामध्ये लाँग लास्टिंग फुलनेस आणि शुगर कंट्रोल पण असते. यामुळे आपल्या शरीरातील शक्ती डबल टिबल वाढते. कढीपत्त्याची पानंसुद्धा खूप मेडिसिनल व्हॅल्यू प्रोव्हाइड करतात. यामध्ये vitamin A, B, C, calcium, iron सगळं असतं. यामुळे आपलं डायजेशन खूप सुधारतं, लिव्हर डिटॉक्स होतो आणि एकदम नॅचरली फ्रेशनेस येतो. त्यानंतर आईने मला रेशन दुकानावर पाठवले. मग तांदूळ आणि गहू घेऊन घरी आलो. त्यानंतर थंड पाण्याने स्नान करून श्री राधाकृष्णांना व श्री विष्णू लक्ष्मींना प्रणाम करून नामजप करायला सुरुवात केली. त्यानंतर श्रीमद भागवत वाचन केलं. नियमित व्यायाम करण्याची शक्ती आणि प्रेरणा त्यांच्याच आशीर्वादातून येत असते. राधे राधे.